नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राचा सर्वात मोठा विश्वास दर्शक सर्वे विधानसभा 2024चा ज्या संस्थेने, ज्या एजन्सीने तेलंगणा, कर्नाटक, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या राज्याचा सर्वे केला होता, तो अतिशय तंतोतंत खरा ठरला. तोच सर्वे महाराष्ट्राबद्दल त्यांनी केला आहे. बघूया नेमका काय आहे आणि कोणाला किती जागा, महाराष्ट्रात सत्ता येणार कोणाची. लोकपाल एजन्सी सर्वे महाराष्ट्र विधानसभा 2024चा हा महत्त्वाचा सर्वे त्यांनी केलेला आहे. महायुतीला फटका बसतोय की काय, अजितदादामुळे फटका बसण्याची शक्यता सध्या हा सर्वे सांगत आहे. नेमकी या सर्वेतून कोणाला किती जागा ते बघता येतील. राज्यात महायुती की महाविकास आघाडी कुणाची नेमकी सरशी. सुरुवातीला त्यांनी म्हटलंय की राज्यात महायुतीला जवळजवळ 105 ते 110 एकूण जागा महाराष्ट्रात मिळतील. त्यानंतर महाविकास आघाडीला राज्यात 155 ते 165 जागा मिळतील असं त्यांचा सर्वे आहे. परंतु कोणत्या पक्षाला किती जागा तेही आपण पाहूया. सध्या सुरुवातीचा पहिला पक्ष येतोय तो मनसे, म्हणजे राज ठाकरेंचा. राज ठाकरेंच्या मनसेला महाराष्ट्रात 5 ते 9 जागा मिळतील असा हा सर्वे सांगतोय. त्यामुळे हा सर्वे तंतोतंत विश्वासदर्शक खरा ठरतोय असं सध्या त्यांचं भाकीत आहे. त्यामुळे या सर्वेने आणि राज्यात निकालानंतर नेमकं काय वातावरण होतंय ते पाहावं लागेल. पुढचा पक्ष येतो अजित पवार. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला राज्यात 11 ते 17 जागा मिळतील असा हा सर्वे आहे. त्यामुळे अजित पवारांसाठी ही नक्कीच दुःखाची गोष्ट असेल, कारण की एवढं पूर्णपणे मेहनत घेऊन देखील 17 जागांवर जर थांबतोय तर खूप कामाची आवश्यकता आहे. काँग्रेसला महाराष्ट्रात मोठं यश मिळतंय. काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये 56 ते 61 जागा मिळतील असा हा सर्वे सांगतोय. त्यामुळे काँग्रेससाठी नक्कीच ही विश्वासदर्शक बातमी असेल. काँग्रेसने महाराष्ट्रात केलेली मेहनत आणि गांधीची भारत जोडो यात्रा याचा पूर्णपणे काँग्रेसला फायदा होतोय. त्यानंतर शिंदे गट, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांना महाराष्ट्रात 21 ते 26 जागा मिळत आहेत. ज्यात फक्त नेत्यांनी भरलेला पक्ष, कार्यकर्त्यांची वानवा यामुळे ग्रामीण महाराष्ट्रात शिंदे गटाला मोठा फटका बसताना दिसतोय. यामुळे 21 ते 26 जागांवरती त्यांना समाधान मानावं लागेल. पुढचा पक्ष येतोय ते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट. शरद पवारांना राष्ट्रवादीला महाराष्ट्रात 39 ते 45 जागा मिळतील, ही शरद पवारांची मुसंडी असेल असंही सध्या बोललं जात आहे. कारण की शरद पवारांनी केलेली मेहनत आता कुठेतरी रंग लावते आहे असं सध्या त्यांच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. एवढं मोठं श्रेय शरद पवार स्वतःलाच देतील का, प्रश्न आहे. भाजपा 63 जागा मिळतील महाराष्ट्रामध्ये. भाजपला हा सर्वात मोठा बॅकसाईड असेल. भाजपला जवळजवळ 40 जागांचा फटका या ठिकाणी बसताना दिसतोय.
देवेंद्र फडणवीस आणि सध्या भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला ही मोठी चपराक असेल. पण पुन्हा एकदा उद्धव ठाकरे काय करतील हे देखील पाहावं लागेल. त्यामुळे आगामी काळात सूत्र ठरतील. परंतु उद्धव ठाकरेंना सध्या महाराष्ट्रामध्ये 69 जागा मिळतील असा हा सर्वे सांगतोय. उद्धव ठाकरेंनी मात्र आपल्या पक्षाच्या बाबतीत खूप मोठी कमाल केल्याचं चिन्ह या सर्वेवरून सध्या दिसत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे महाराष्ट्रात पुन्हा एकदा मुसंडी मारतील अशी शक्यता आहे. आगामी काळात नेमकं काय होतं ते पाहावं लागेल. परंतु सध्या तरी महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 150चा पार आकडा करेल असं वाटतंय. मित्रांनो, आपणास काय वाटते, राज्यात सत्ता कोणाची, कोणाला मिळतील किती जागा, कोणत्या पक्षाला सत्ता कोणाची येईल, मुख्यमंत्री कोण हवे, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.